कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi mohite स्वाभिमानी समाधानी. ठीक आहे. तर अम, काल आपण म्हटल्याप्रमाणे आज आपण जाणार होतो की बँकेत पैसे डिपॉझिट करायचे होते, मला ई एम आय भरायचा होता, बचत गटाचे पैसे जमा करायचे होते एच डी एफ सी बँकला. आता सेक्टर एकोणीसला आपण आलो होतो, युरो स्कूलच्या बाजूलाच आहे बँक ती. पैसे डिपॉझिट झालेले आहेत आणि आता आपण निघालो आहे घरी जायला. आता झालेले आहेत साडे अकरा. ठीक आहे, साडे अकरा झालेत म्हणजे निर्वीला आणायला जायचं टायमिंग झालेलं आहे. म्हणजे चालत चालत जाऊन ते एक काम होऊन जाईल माझं तिला घेऊन. त्याचप्रमाणे अजून एक काम होतं, मला एक लेटर घ्यायचं होतं, पण ते त्यांनी दिलं आहे की नाही माहिती नाही मला, बट मी माझ्याजवळ ठेवून घेते. अं, दिलं असेल तर ठीक, नसेल तर मग निघून जाऊया आपण तिकडून. ठीक आहे. आणि हा जो एरिया बघत असाल तो सेक्टर एकोणीसचा आहे. हा पूर्ण एन एच पी स्कूल पण इथे नियर बायच आहे. आपण चेंज करायचा होता रस्ता, त्याच्यामुळे आपण इकडे आलो. विचारते, लेटर ठेवलं असेल तर ठीक, नाहीतर मग घरी जायला एक फोन करून घेऊया, त्यांना विचारूया ठेवलं आहे की नाही ते. नसेल ठेवलं तर मग आपण निघूया इथून. ठीक आहे, बाय. इकडून सगळ्याच बघाल स्कूल तर सगळ्या इंटरनॅशनल स्कूलच आहेत. Navy P M S school आहे, त्याच्या बाजूला एन एच पी स्कूल पण आहे. अशा जवळजवळ लागून दोन्ही पण शाळा आहेत इथे. झालं आहे माझं विचारून त्यांना. अं, तर ते म्हणाले की लेटर ठेवलेलं नाही. आता इथे बघाल तर गर्दी इतकी झाली आहे ना. न्यू होरिझन स्कूल आहे ऐरोलीतलं. ठीक आहे. आणि एवढी ट्रॉफिक आता सुटलेली आहे, म्हणजे सिनियर नर्सरीवाल्यांची टायमिंग झालेलं आहे ना, साडे अकरा ते बारा या टायमिंगमध्ये मुलं सोडतात छोटी. आणि हा रस्ता नेहमीच पॅकच असतो, जायला यायला जागाच नसते, पूर्ण पूर्ण भरलं आहे.
सगळे हॉर्नचेच आवाज येतील तुम्हाला. आणि इथे पार्किंगला लागणाऱ्या गाड्या पण असतात आणि त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ, त्यात गाड्या माणसं चालायला पूर्णच पॅक होऊन जातो. हा पूर्ण संपूर्ण एरिया तो सेक्टर एकोणीसचाच आहे. इथे समोर गेल्यानंतर गावदेवी मैदान लागतं, मोठं मैदान आहे इथे. आणि हे आहे पाण्याची टाकी आपली. इकडे इथून पाणी आपल्याला प्रोव्हाइड होतो यायला गेला तर. इकडेच इकडेच आहे पाण्याची टाकी. इथे मोठी दिसणार आहे की नाही माहिती नाही, वटीच आहे. इकडेच पाण्याची टाकी आहे आपली. पाण्या प्यायचं पाणी जे आपल्याला असतं दोन टाईम येतं आपल्याला, सकाळी आणि संध्याकाळी, ते इकडूनच येत असतं. ठीक आहे. आणि आतमध्ये गोंदू पण कामाला आहे, बघत नाही, झाडू मारते, आवाज दिला असता बट जाऊ दे. आपल्या इथेच राहतो तो. नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग ऐरोली. सो ऐरोलीचं पाणी जे असतं ते सर्व विभागांना इकडूनच सोडलं जातं. हे ऑफिस आहे मेन पाण्याचं. ठीक आहे. आणि इथूनच मग अशा आपण गेलो होतो, बँकेचं काम होतं आपलं दोन्ही, एक पारसिक बँकेचं काम झालं आणि एक एच डी एफ सी, दोन्ही एकातून काढायचे होते पैसे, एकातून जमा करायचे होते. आणि त्यानंतर आता चाललो आहे आपण निर्वीला आणायला स्कूलला. हे आहे गावदेवी मैदान. आणि त्याचबरोबर हे आहे महावीर ग्रुप. इथे संत्रा बँकवेट आहे. इथे लग्नाचे हॉल्स आहेत, लग्न होतं तिकडे, मोठं बँकवेट हॉल आहे. ह्या साईडला ह्या साईडला मोठं मैदान आहे. इकडे मॅचेस वगैरे होतात क्रिकेटच्या, लग्न वगैरे असतील तर होतात. हे बस स्टॉप आहे गावदेवी मैदानाचं अपोजिट साईडला, स्टेडियम सारखंच बनवलं आहे गावदेवी मैदान स्टँड म्हणून, कारण की तिथे एक मंदिर आहे गावदेवी मंदिर म्हणून, म्हणून त्या मैदानाला गावदेवी मंदिर मैदान म्हणून नाव ठेवलं. हे फुटपाथ आहे आपलं आणि ऐरोलीतलं हे जाळा करण्याचं. इकडे पण पार्किंगलाच गाड्या असतात दोन्ही तर्फा दुतर्फा म्हणाल तर. मगाशी सांगितल्याप्रमाणे या मैदानात क्रिकेटच्या मॅचेस होतात. तिथे स्टॅच्यू देखील लावलाय. आणि इकडे चिकन वगैरे असं आहे लाईनी. तिथे तर सगळ्यांनी झोपडपट्टीच बांधली होती, कित्येक वेळा तुटली पण आहे. आणि चिकन शॉप, ठीक आहे, इकडे बनवतात खूप हे आणि नंतर परत तुटल्या जातात ह्या सगळ्या आहे. एक सँडविचवाला अंकल होता आमच्याकडे, आमच्याकडे म्हणजे इथे नाही, मी युरो स्कूलला होती त्यावेळेस, आणि माझा येण्या जाण्याचा रस्ता इथूनच होता गार्डनमधून. तर ह्या इथे स्टॉल लावून असायचे आणि त्यांचं घर बिचाऱ्यांचं इथेच होतं बांधलेलं, त्यांनी असेच लावलेले आहेत दुकानं.
महानगरपालिकेची गाडी येते, तोडून वगैरे सगळं जाते पुन्हा ते त्यांचं आहे तेच, म्हणजे जिद्द सोडत नाहीत भाई, किती वेळा पण तोडा तुम्ही, आम्ही आमचं हे चालूच ठेवणार आहे. मुंडे साहेब पण आले होते त्या टायमिंगला, त्यावेळेस पण पूर्णच तोडलं होतं, म्हणजे पूर्ण सपाट केलं होतं मंदिर वगैरे मस्जिद वगैरे सगळं. तिथे अपोजिट साईडला मस्जिद होती समोरच, ह्या साईडला म्हणाल तर दाख तिकडे मस्जिद होती मोठी अशी, म्हणजे बांधली त्यांचे त्यांनीच बांधले होते. आणि आणि खरंच त्यांना एक मानली पाहिजे, तर फ्रायडेला न चुकता नमाज पडायला लहान पोरांसकट सगळे पुरुष मंडळी एकत्र जमून ना तिकडे नमाज वगैरे घेत असायचे. मग तिकडे किती वेळा ऑब्जेक्शन आलं, किती वेळा तोडलं, तरी आता तर बनवून देतच नाहीत. पूर्ण तिकडे झाडं लावलेली आहेत महानगरपालिकेने, जेणेकरून पुन्हा कोण बांधणार नाही आहे म्हणून ते बंद आहे. नाही तर बापरे, उद्या बघाल तर फ्रायडे आहे ना, तर शुक्रवारी खूप गर्दी झाली असते तिकडे नमाज पडण्याची. आणि इकडूनच आपण निघालो ना, आता निर्वीच्या शाळेमध्ये जाणार आहोत, म्हणून मी आपली स्लो स्लो चालते. म्हणजे तिन्ही कामं झाली माझी. मम्मीला पाठवली मी घरी, तिचं काम झालं, पैसे काढायचे होते तिला, तर <clears throat> पैसे काढून तिला दिले, ती गेली घरी. आणि तशीच मग मी एच डी एफ सी बँकेमध्ये गेले होते, तिथून मला ई एम आय भरायचा होता. जे पैसे काढतात ना दहा जणींचा पाच जणींचा जो ग्रुप असतो, तर आमच्या पाच जणींचे पैसे भरायचे होते आणि ते पण कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडेच असतं, मग ते भरायचं होतं. आणि तारीख पण त्यांनी पंधराची दिलेली आहे, बट ते कसं झालं आहे पंधरा आणि चौदा सॅटर्डे स सेकंड असल्यामुळे बंद होतं आणि पंधराला स संडेचा आहे, त्याच्यामुळे मग आज मी घाई केली. आणि उद्या यांची सुट्टी असल्याकारणाने उद्या जायचं आपल्याला बाहेर. सो म्हटलं आजचं काम आत्ता लगेचच करून टाकायचं, उद्या कधी येत नसतं, काय ना काहीतरी अडचणी येत असतात, त्याच्यामुळे पटकन करून घेतलं. आणि ह्या रस्त्यानेच गेल्यानंतर ना पुढे निर्वीची शाळा पण आहे, ठीक आहे. सो आम्ही जाऊ आता, चला. आता आपण ह्या गल्लीत आलेलो आहोत, इथे रेशन कार्डचं दुकान पण आहे, त्याचबरोबर हा एरिया लागतो सेक्टर दोनचा, ठीक आहे. सेक्टर दोनपर्यंत आपण सेक्टर एकोणीसपासून दोनपर्यंत चालत आलो. तसं म्हणायला गेलं तर म्हणजे ना बिल्डिंगमध्ये जायची कोणाला गरजच नाही आहे, ज्याने ज्याने आपापली घरं आहेत, ते सगळे रो हाऊस आहेत. तर जो तो आपली जी सिंगल माळ्याची ही आहे जागा आहे, तिथे आपलं कन्स्ट्रक्शन करतोय, दोन तीन माळे आपण वाढवू शकतो, ठीक आहे. दोन तीन माळ्याची परवानगी आहे आपल्याला इथे वाढवण्याची, ते लोक वाढवून घेतात आणि आपलं स्वतःचं साम्राज्य तयार करतात असं म्हणायला काही हरकत नाही, ठीक आहे.
आणि आता आपण आलो आहे ज्ञानदीप स्कूलला.
आपण शाळेच्या इथे पोहोचलेलो आहोत निर्वीच्या. त्याचबरोबर इथे जी उंच इमारत दिसलेली आहे, तर इथे बघू शकता, स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बहुउद्देशीय आपलं इस्पितळ आहे, हॉस्पिटल आहे मोठं. ज्ञानदीप शाळेच्या बाजूलाच आहे. सेक्टर दोनचा एरिया आहे हा. आणि हे आहे आपलं शिक्षण प्रसारक, ज्ञानदीप शिक्षण प्रसारक संस्थेचं स्कूल आहे आपलं हे. आणि हा बॅक गेट आहे इकडे शाळेचा, मैदानाचा. ठीक आहे, आपण आता एंटर करूया. चला, बाय.
अगं जा लवकर. शाळेची आठवण येऊन गेली. हा ग्राउंड आमचा आणि आम्ही खेळायला इकडेच असायचो. आता यांची कबड्डीची मॅच चालू आहे आणि पोरी खेळतात. मी तर कबड्डी म्हटल्यानंतर मला इतकी भीती वाटायची ना, मी कधीच पार्टिसिपेटच केला नव्हता कबड्डीच्या ह्याच्यामध्ये. मला खो खो हा मैदानी खेळ खूप आवडायचा, कारण की त्याच्यामध्ये एवढं काय वाटायचं नाही. आणि रनिंगच्या ह्याच्यामध्ये तर खूप मी चांगल्या पद्धतीने स्कोरिंग करायची. त्याच्यामुळे मला डॉजबॉल म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर बॅडमिंटन वगैरे ह्या सगळ्या व्हायच्या ना इंडोर आणि आउटडोअरवाले, तर बरं वाटायचं. आणि खेळताना पण आता ह्या मुलींना बघून इतकं भारी वाटतं ना, तेव्हाच्या स्कूलचे डेज मला आठवत आहेत. हीच ती शाळा, हेच ते ग्राउंड आपलं, म्हणजे खरंच अविस्मरणीय क्षण आहेत ते आणि टिपून घ्यावेसे वाटतात. आणि शिक्षक अजूनही तेच आहेत, आम्हाला जे शिकवायचे ते बिचितकर सर इथे आहेत. ठीक आहे, मुलं व्हॉलीबॉल खेळत आहेत इकडे आणि मुलींची इथं कबड्डीची मॅच चालू आहे. ठीक आहे, आणि निर्वीची शाळा अजून सुटली नाही आहे, तर म्हटलं आपण थोडेसे क्लिक केलेले आहेत त्यांच्याबरोबरचे पण मी व्हिडिओज. मुली खेळत आहेत ते खूप छान बाई, पण किती शिव्या पण घालतात तेवढ्याच एकमेकींना. आणि सो खूप बरं वाटतंय आणि खूप छान वाटलं आज. तिथं थांबली असते मी, बट ते धुळीचं खूपच हे होतं आहे, म्हणजे तोंडावरती माती वगैरे येते, केसांची तर पूर्ण वाट लागले. आणि आजच केस धुतलेली होती चांगली छान.
तर असू द्या, पण खूप छान वाटते शाळेचे दिवस. आणि निर्वी पण त्याच शाळेत आता शिकते माझी. ठीक आहे, फक्त माझ्या टायमिंगला माझ्या वेळेमध्ये मी नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे काय आपल्याला माहीतच नव्हतं. बट मला डिरेक्टली फर्स्ट क्लासला म्हणजे पहिलीच्या इयत्तेमध्ये मला हे केलं होतं. आणि त्या टायमिंगला पण इतकं भारी वाटत होतं ना, म्हणजे मी कधी अशी ही राहिलीच नाही पाठीमागे कुठल्याच गोष्टीमध्ये नाही, खेळामध्ये, डान्समध्ये, गाण्यामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये पुढे असायचे शाळेमध्ये. आणि इवन सगळे सर टीचर्स वगैरे खूप म्हणजे ओळखीचे अगदी. आता जरी गेले तरी ओळखणार की हां कासारे. आणि आमची कशी कासाऱ्यांची मोठी हीच होती, तर कोणी असलं अरे तू कासारे, तुझी बहीण आहे का त्या क्लासमध्ये, मग मोठ्या छोट्या सगळे, म्हणजे आमचं सगळं कासाऱ्यांची फॅमिली ज्ञानदीप स्कूलमध्येच सगळी, त्याच्यामुळे ओळखणं हे राहिलेलं सगळं. आणि आठवणी पण आहेत शाळेकडच्या खूप साऱ्या. डान्समध्ये तर खरंच खूप उत्कृष्ट असायची मी नाचण्यामध्ये. आणि माझ्या मॅडम मला आणि माझ्या वडिलांना आईंना सांगत असायचे की प्राचीला डान्समध्ये घेऊ द्या भाग, पार्टिसिपेट ती खूप छान प्रकारे करते, डान्स खूप चांगला जमतो तिला. मग आणि माझ्या बाबांनी कधी मला नकार दिलाच नाही आहे. ते तर सगळ्या गोष्टीमध्ये मला मोटिवेशनच देत असायचे की तू ह्या गोष्टीमध्ये तुला केलं पाहिजे, ही गोष्ट तुला आली पाहिजे. तर ते पण मला अप्रूप वाटतं की खरंच असे पॅरेंट्स सगळ्यांनाच मिळावेत. आणि सगळ्या गोष्टींमध्ये तू हे कर, ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे का, तू त्याच्यामध्ये पार्टिसिपेट कर, ह्याच्यात कर, त्याच्यात कर, वक्तृत्व, भाषण वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी मला कधी नकारलंच नाही आहे. सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार देतच आले की कर म्हणून. आणि आत्ता ह्या टायमिंगला मला माझ्या पप्पांची खूप खरंच खूप आठवण येते. आणि खूप कमी वयांमध्ये असताना ते आमच्यामधून निघून गेले. आमचं वय पण कमी आहे आणि बाबा आमच्यामध्ये नाही आहेत आता, पण त्यांची उणीव नेहमीच राहील आमच्याकडे. सो खूप सारं मिस you पप्पा आणि लव यूसुद्धा. ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग आपण इथेच आटपता घेऊया. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, सो बाय, thank you. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. भेटूया आपण नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. Bye, thank you. निर्वीची शाळा सुटली आहे आता. आता फक्त वाट बघतोय कधी बोलवतात आतमध्ये घेऊन जाण्यासाठी पॅरेंट्सना. तीन डिव्हिजन आलेले आहेत बाहेर तिचे. ही ए क्लासमध्ये आहे सिनियर के जीच्या. सो बघू शकता. निर्वी भैया कुठे आहे? निर्वी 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 दिसतच नाही.
हिरो, काय कर, काय केलं आज तू? हा,
केक बनवला.
काय बनवला?
केक बनवला.
केक बनवलायस? भाई, निर्वीने केक बनवलाय. आणि आजचा डे कसा होता?
इतना इझी आहे.
ब्रेक आता.
ड्रॉ कुणाला येत नसेल तर मॅमने ड्रॉ करून ठेवलेलं.
हा का? चला बाई, निर्वीची शाळा सुटली. आता निर्वीला घेऊन चाललोय घरी. मोस्टली माझी सगळी कामं झालेत, राहिले फक्त जेवणाचं काम. आता घरी गेल्यानंतर जेवण बनवायचं आहे. वाजले आता बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत होऊन जाईल. नंतर जेवूया आणि नंतर मग बघू. Bye, thank you.